मराठा आरक्षण देण्याची भूमिका मी कालही आपल्याशी बोललोय. सरकारची भूमिका कालही तीच होती, आजही स्पष्ट भूमिका आहे. इतर ओबीसी कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार. सर, त्या बाबतीमध्ये मागासवर्ग आयोग मोठ्या प्रमाणावर काम करतोय. 1,40,000 लोक 3 शिफ्टमध्ये काम करतायत. सर्वेचं काम जोरात सुरू आहे. कुणबी नोंदी ज्या सापडतायत त्याचे प्रमाणपत्र देण्याचं काम तिकडे सुरू आहे. योजना ज्या आहेत योजना देण्याचं काम सुरू आहे. आणि Manoj Jarange पाटील यांनाही मी आवाहन विनंती केलेली आहे की सरकार पूर्ण सकारात्मक आहे, सरकार पूर्ण देण्याच्या मनस्थितीमध्ये काम करतंय आणि देतंय. म्हणजे कुठलंही आश्वासन सरकार न देता डायरेक्ट थेट जे जे काही देणं आहे, ज्या सुविधा मराठा समाजाला ओबीसी प्रमाणे ज्या आहेत त्या देण्याचं काम केलेलं आहे, तेही करते. आणि त्यांच्याशी ज्या आता सातत्याने ज्या ज्या चर्चा होत आहेत त्या चर्चा सकारात्मक होत आहेत आणि त्यामुळे हे सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. मराठा समाजाला सोयी सुविधा देण्याबाबतीमध्ये सरकार हात आकडता घेणार नाही. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यावर सरकार ठाम आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हा निर्णय सरकार घेणार. कुणबी ज्या नोंदी आहेत, जुन्या नोंदी सापडतायत, तेही काम मोठ्या प्रमाणावर जस्टिस शिंदे समिती काम करते आहे, जस्टिस शिंदे समिती काम करते. आणि म्हणूनच Manoj Jarange पाटील यांना मी आवाहन केलेलं आहे की जर सरकार सकारात्मक नसेल तर आंदोलन ठीक आहे, सरकार सकारात्मक आहे, त्यामुळे सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून तमाम मराठा बांधव भगिनी समाजालाही माझं आवाहन आहे की सरकार तुमचंच आहे आणि म्हणून हे सरकार सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणारं सरकार आहे.